तर तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये आहात आणि एवढ्या वर्षापासून तुम्ही स्वामी भक्ती करता, तर आपल्याला स्वामींचा काय काय अनुभव आला असतो?
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, प्रातस्मरणीय पिठले महाराज, मोरे दादा आणि आमच्या सर्वांच्या हृदयस्थानी विराजमान असणारे गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली आणि सर्व समर्थ सेवेकरी. तर मागच्या बऱ्याच वर्षापासून आम्ही समर्थ कार्यामध्ये आहोत. तर दोन हजार पाच ला डीएड ला मी नांदेडला श्रीनगरमध्ये इथे शिकायला होतो. तर योगायोगानं मी एका कुलकर्णी नावाच्या गृहस्थाच्या घरी मी तिथे रूम किरायाला घेतलेली होती. आम्ही मित्रमंडळी होतो. तर ते दादांनी मगनपुराच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये आम्हाला नेलं. सुरुवातीला स्वामी महाराजांना असं बघितल्यावर खूप आम्हाला भीती वाटली की म्हणलं साईबाबा हे सर्व माहित होते, परंतु स्वामी महाराज माहित नव्हते. त्या दोन हजार पाच ला स्वामी महाराजांच्या मगनपुराच्या केंद्रात स्वामी महाराज कोण आहे हे आम्हाला सर्वप्रथम समजलं. तर अनुभव तर खूप आहेत सांगण्यासारखे. मागच्या दोन हजार पाच पासून म्हणजे एकोणीस वर्षापासून अगणित असे अनुभव आहेत. तर त्यातलं पहिलं जे अनुभव आहे दोन हजार सहा सात ला जेव्हा आमचं डीएड झालेलं होतं, तर त्यावेळेस म्हणजे जुना जो सिलेबस आहे एकाच दिवशी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला इंटरव्ह्यू कॉल होता. तर ऍक्च्युली माझं ओबीसी असल्यामुळं कोल्हापूरला खूप जागे होते, जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी काहीतरी असे जागे होते. तर जनरली आम्ही सर्वजण विचार केलो की तिथंच आमचा नंबर लागेल. मी पण तसंच विचार केलो की कोल्हापूरला जावं आणि जिल्हा परिषदची नोकरी मिळावी. त्यावेळेस डीएडला जिल्हा परिषदला खूप महत्व होतं. आता डीएडचं असं थोडंसं आउटडेटेड व्हायला, but before eighteen years it was too much importance. तर त्यावेळेस जेव्हा मी जेव्हा कोल्हापूरला डिसाईड केलो की जायचं आणि मी अगदी बसमध्ये पण बसलो आणि कोल्हापूरला ज्या डेटला आहे वन डे बिफोर रात्रीला आम्ही तिथे पोहोचलो आणि माझं ओबीसीचे जे माझे मार्क होते एकोणसत्तर टक्के असूनही माझं कोल्हापूरला बसत नव्हतं. आणि म्हणजे सगळेजण जागे जास्त असल्यामुळे ओबीसीचे कोल्हापूरला सर्व विद्यार्थी आले होते तिथं. तर त्यानंतर स्वामी महाराजांची माझ्याकडे पोथी होती आणि मी कंटिन्यू पोथी वाचत होतो. स्वामी महाराजांचे तीन अध्याय अकरा माळी आपल्याला नित्य नियमाने करायचे असतात. तर त्याचे रिझन्स पण इथं आपल्या चार्टवर लिहिलेलं आहे, तुम्ही जाताना वाचू शकता की तीन अध्याय आणि अकरा माळी केल्याने काय फरक होतो. तर ते मी कंटिन्यू करत होतो आणि माझ्याकडे स्वामी महाराजांची जी पोथी आहे आज पण ती पोथी मी जपून ठेवलेली आहे. तर ती पोथी मी वाचत वाचत कंटिन्यू विचार केलो की आता कोल्हापूरला तर माझा काही नंबर बसणार नाही. आणि मी नंतर पुन्हा यू टर्न म्हणजे स्वामी महाराजांनीच मला बुद्धी दिली की नांदेडलाच तू जा. मग त्या पद्धतीने मी अगदी रातोरात बस आणि मला पण सातलाच पोहोचायचं होतं आणि Nanded and Kolhapur it's too much distance. तर मी असं जशी गाडी मला मिळेल तसं मी भेटत गेलो. अगदी सात वाजताच ते गेट बंद बंद होणार होतं. तिथले जे गार्ड होते गेट बंद पण केले, पण मी त्यांना रिक्वेस्ट केल्यावर मला तिथे एंट्री मिळाली आणि अक्षरशः नांदेडला जिल्हा परिषदची म्हणजे ते जे आमचे एकूण तिथं खूप कमी जागे होते तिथं, पण सगळे कोल्हापूरला गेले, पण मी पुन्हा यू टर्न करून नांदेड जिल्हा परिषद मध्ये आलो आणि तिथं माझा नंबर लागला आणि मला दोन हजार सात ला जिल्हा परिषदची नोकरी केवळ आणि केवळ स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं ती नोकरी मिळाली. आणि त्यानंतर पण असे वीस पंचवीस एक अनुभव आहेत. त्यानंतर आम्ही बालसंस्कार या विभागामध्ये कार्य करतो. बालसंस्कारमध्ये विद्यार्थ्यांना स्वाध्यायासारखं मार्गदर्शन असते, स्तोत्र मंत्र, बोधकथा, नीतिमूल्यावरच्या ज्या काही गोष्टी आहेत, जे आध्यात्मिक आहेत, शैक्षणिक आहेत, वैज्ञानिक आहेत, हे जे कार्य आहे अध्यात्माला विज्ञानाची जोड आहे. तर मागच्या बऱ्याच वर्षापासून आम्ही विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं कार्य केंद्राच्या माध्यमातून करतो. बालसंस्कारचं कार्य पूर्वी दत्त मंदिरमध्ये चालायचं, त्यानंतर इथं पण चालू आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जिथं आपण जाऊ तिथं तिथं दोन पायाचं केंद्र असं स्वामी गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थ्यांना बालसंस्कार देण्याचं कार्य म्हणजे जसं की आपण इतरांना फुलं देऊ, फुलं देत असताना आपले हात सुगंधित होतात. गुरुमाऊली बालसंस्काराला महत्व जास्त दिलेलं आहे. तर अशा या वेगवेगळ्या कार्यातून बऱ्याच भाविकांना खूप सारे अनुभव आलेले आहेत. आणि देगलूरमध्ये पण मागच्या बऱ्याच वर्षापासून स्वामी समर्थ महाराजांचं कार्य खूप वाढलेलं आहे. आणि इथंही जे कार्य आहे ना, शिस्तीला महत्व आहे. हे मंदिर नसून हे केंद्र आहे. इथं कोणी असा पुजारी काही असा नसतो, तर प्रत्येक सेवेकरी हा इथं प्रमुख आहे. आणि इथले जे रूल्स रेग्युलेशन आहेत, औदुंबर आहे, सुरुवातीला आपण पाय धुवायचं, शुचिर्भूत व्हायचं, त्यानंतर गौतर सुद्धा तिथं असते, गौतर हे करायचं, त्यानंतर सवळ्यात इथं जे काही अधिष्ठान आहे तिथं आपल्याला सवळ्यातच यायला एंट्री आहे. प्रत्येक असे रूल्स रेग्युलेशन अगदी कुठंच कोणत्याच मंदिरात नाहीत, हे परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला शिकवलेलं आहे. स्वामी महाराज म्हणजे हे दत्त महाराजांचा अवतार आहे. म्हणजे सुरुवातीला श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती, मग स्वामी महाराज अक्कलकोट, त्यानंतर पिटले महाराज, त्यानंतर परमपूज्य गुरुमाऊली, तिन्ही गुरुपुत्र, आणि आज सात हजार केंद्र झालेले आहेत. अगदी युएसए मध्ये सुद्धा, फॉरेन मध्ये सुद्धा हे कार्य चालू आहे आणि सर्व सेवेकरी तन मन धनाने ते कार्य करत आहेत. आणि ते वेगवेगळे जे विभाग आहेत, सगळे विभाग खूप उपयोगी आहेत आणि समाज उपयोगी आहेत. म्हणजे वीस टक्के हे जे आहे ना अध्यात्माला इथं महत्व आहे आणि ऐंशी टक्के जे आहे सगळे समाज उपयोगी, सगळ्यांना उपयोगी आहे. माणसाच्या जीवनामध्ये अठरा प्रश्न आहेत, इथं अठरा विभाग आहेत आणि सगळे जे विभाग आहेत विनामूल्य हे विभाग मार्गदर्शन मागच्या कितीतरी वर्षापासून केलं जाते. दर महिन्याला त्र्यंबकेश्वर इथे मासिक मिटिंग असते, त्या मासिक मिटिंग मध्ये सर्व सेवेकरांना प्रशिक्षण दिलं जाते विनामूल्य. असे काही बरेचसे एमडी डॉक्टर आहेत, विनामूल्य दर महिन्यातून मार्गदर्शन तिथं करत असतात आणि हे सगळ्यांना खूप उपयोगी आहे, ज्ञानात्मक आहे. झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. खूप सारे अनुभव आहेत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अं, माझं मूल दोन वर्ष झालं सेवे सेवा करायला स्वामी समर्थाचं. आम्ही मुक्रांबाचे, मग इथं आल्यावर सेवे करायला. माझा मुलगा इंटरव्ह्यू द्यायला गेलता पुण्या याला मुंबईला.
दिल्लीला. तर अं, मग मग एवढं मी म्हणले स्वामी समर्थाला गुरुवारी येऊन पाया पडले. म्हणले माझा मुलगा खूप कष्टानं इंटरव्ह्यू दिलाय आणि माझ्या मुलाला जॉब लागावंच लागते. मग दुसऱ्या गुरुवारी लगेच स्वामी समर्थ सांगितले की गव्हर्नमेंट जॉब लागली आणि स- साडे सतरा लाख ती नोकरी लागली. हा पॅकेज. श्री स्वामी समर्थ.
समर्थ. मला स्वामी सम- स्वामी सेवा केलं खूप आवडते आणि ज्या दिवशी मी स- सेवा करेन त्या तो दिवस माझा खूप आनंदामध्ये जातो. श्री स्वामी समर्थ.
मी सात आठ वर्षाखाली मला माहिती नव्हतं केंद्र काय काय नाही, नंतर मी धार्मिक नव्हते काही असं. पण मला सात आठ वर्षाखाली असं आलं, मला अडचणी खूप घरामध्ये, नंतर मला कुठेच काही असं मार्गच नव्हतं. मग माझी नणंद असा केंद्रात आणली मला अनुभवासाठी. खूप छान अनुभव आला मला. जेव्हा व्याज व्याजाने लोकांना पैसे देणे होतं, सगळं सगळं माझं नील झालं. खूप संकटातून मी स्वामी केंद्रात आल्यापासून खूप संकट टाळलं. काल मी त्र्यंबकेश्वरला जाऊन आले, भैरवचंडी याग करून आले, तिथं खूप छान अनुभव आला मला. पहिल्यांदा मी एवढा अनुभव भोगले. इथं आल्यापासून मला खूप छान काही गोष्टी झाल्या. आणि स्वामी चरणी काय काय करतात माहित नाही, पण खूप छान अनुभव आला मला.
श्री स्वामी समर्थ. मला असा अनुभव आला- आलेला आहे की माझ्या मुलाचं लग्न जमत नव्हतं, तरी पण माझ्या मुलाचं लग्न जमलं नित्यसेवा केल्यामुळे. पूर्ण स्वामी स- समर्थ सारामृत, अकरा माळी जप आणि तीन अध्याय रोज, असं एक महिना दोन महिन्यातच मला खूप चांगला अनुभव आला. माझ्या ना- नातीचंही तब्येत सुद्धा खूपच म्हणजे अं, हे होतं, नाजूक होती, तरी पण त्याच्यात त्याही संकटातून मला स्वामींनी तारले. अनेक संकट मी स्वामी महाराजांना जेव्हा सांगते तेव्हा मला त्या संकटातून त्यांनी तारण करतात. असे पूर्ण माझा अनुभव, खूप असे अनुभव आहेत की बाबा स्वामींनी मला खूप असं म्हणजे अं, सागरातून तरून जायसाठी क्षमता माझ्यामध्ये त्यांनी देतात. श्री स्वामी समर्थ.
तर आपल्याला आलेले स्वामी स्वामींचे अनुभव.
श्री स्वामी समर्थ. खूप खूप अनुभव आहेत स्वामी महाराजांचे मला. माझ्यावर खूप उपकार आहे. मी खूप दहा पंधरा वर्षापासून सेवा करते महाराजाची. मला मूल नव्हतं, पंचवीस वर्षांना मला मूल झाले. माझं मूल पोटात असताना सुद्धा मी ऍडमिट होते आयसीयू मध्ये, पण महाराजांनीच, महाराजाचाच आवाज माझ्या कानात असा आला, साक्षात्कार महाराजाचा झाला. मला खूप खूप झालं. मला क्षण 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 क्षणी माझा महाराजाचा साक्षात्कार झाला. मला मला साक्षात्कारानं असं मूल होते तुम्हाला असं दाखवलेत महाराज उभा टाकून. मला महाराज लहान मुलाच्या स्वरूपात आले आणि काही सर्वच काही भेटलं मला महाराजाकडून. महाराजाची जसं सेवा करते मी दहा पंधरा वर्षापासून. गुरुमाऊलीकडे पण गेले होते, गुरुमाऊली पण मला प्रसाद दिले. गुरुमाऊली मला पेढे घेऊन या दुसऱ्या असं सांगितले, सगळं तुमची सेवा चांगली आहे, तुमचा नील रिपोर्ट आहे असं म्हणलं माऊली पण मला. आणि स्वामी महाराज पण मला क्षणाक्षणी मला दृष्टांत देतात. आतापर्यंतही माझा आजारही चालू राहते, पण मी महाराजाची सेवा करायला लागले की मला कुठलाच काही त्रास होत ना आणि मला कुठलाच आळस येईना, मला कुठला त्रास होत ना. खैरी मी भरपूर आजारी राहते, परंतु महाराजाची सेवा करायला लागले की मला भरपूर बळ येते, मला भरपूर ताकद येते. आणि महाराज मला खूप काय दिले. मूल नव्हतं, मूल झालं, घर झाले, मला भरपूर समाधान झालं मला सगळं. शून्यातून वरी आले मी. चांगलं महाराजाची कृपा खूप झाली माझ्यावर. श्री स्वामी समर्थ एवढंच सांगायचं मला काही नाही.
तर तुम्हाला स्वामी समर्थांचे काय काय अनुभव आजपर्यंत अनुभव आले ते आमच्या जरा प्रेक्षकांना सांगा.
श्री स्वामी समर्थ. मी सो अश्विनी विनोद रेखावा, राहणार देगलूर. मी स्वामी समर्थ केंद्रामध्ये चार पाच वर्ष झाले येत आहे. तेव्हापासून म्हणजे भरपूर असं समाधान वाटत आहे स्वामी केंद्रामध्ये आल्यापासून. आणि ज्यावेळेस आम्ही पारायणला बसतो त्यावेळेस आम्ही खूप थकून जातो दिवसभर. रात्री झोपताना उशीर होते. उशीर झाला की आम्ही रात्री झोपताना स्वामीला एवढंच म्हणतो की स्वामी आम्हाला लवकर उठवा तुम्ही, आम्हाला सकाळी पारायणला जायचंय, तिथं स्वामीची पूजा राहते, अभिषेक राहते, करायला जायचं राहते. तर स्वामी कितीही थकला आम्ही तरी सकाळी भरपूर लवकर जाग येते आम्हाला. म्हणजे आम्हाला भरपूर म्हणजे एनर्जी येते आणि असं म्हणजे कोणतीही अडचण येत नाही, भरपूर काम पूर्ण होते आमचे. आणि त्याच्यामुळे खूप छान वाटते. आणि हा माझा एकटीचा अनुभव नाही तर आमच्या पूर्ण सेवेकऱ्याचा अनुभव आहे. सर्वजण म्हणतात की हे आम्हाला अनुभव आलेलाच आहे. आणि माझे दोन मुलं आहेत, ते पण स्वामी समर्थ केंद्रामध्ये येतात, सेवा करतात. आणि ते पण म्हणजे ज्यावेळेस जेव्हापासून करू लागलेत तेव्हापासून त्यांना अभ्यासामध्ये रुची येऊ लागली आहे. आता शिष्यवृत्ती स्कॉलरशिप परीक्षा आहे तर माझा मुलगा त्याच्यामध्ये म्हणजे पात्र ठरलेला आहे. का तर ते स्वामी समर्थ केंद्रामध्ये येतो, स्वामीची सेवा करतो, नित्य सेवा करतो, त्यामुळे खूप छान अनुभव येत आहे. स्वामीची कृपा खूप छान आहे आमच्यावर. श्री स्वामी समर्थ.
एक आहे श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजाच्या जेव्हा केंद्रामधून आलो तेव्हापासून मला भरपूर काही अनुभव आलेला आहे. आणि स्वामी महाराजाला जे काही आपण मागल भक्तीने ते स्वामी आपल्याला पूर्ण करतात. मनोभावी मागल्यावर आपल्याला निष्काम सेवा केल्यानंतर आपल्याला जे कार्य आपण मनामध्ये नियोजन ते कार्य स्वामी आपलं पूर्ण करतात. मला पण अनुभव आहे, स्वामीला ज्यावेळेस आपण जे काही मागलं मनातून ते आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही स्वामी. आणि स्वामीने आम्हाला भरपूर काही दिलेलं आहे. दोन हजार अठरा पासून मी केंद्रामध्ये येत आहे, देगलूरच्या केंद्रामध्ये. स्वामीचा भरपूर काही अनुभव मिळाला मला. आणि स्वामीने सर्व काही इच्छा पूर्ण केली आहे का? अशीच सर्वांची इच्छा पूर्ण करो आणि स्वामीच्या चरणी नतमस्तक. श्री स्वामी समर्थ.
आज स्वामीच्या कृपेने आज आम्हाला नैवेद्य आरतीचं बी नैवेद्य आरती मिळाली. ते अचानक मिळाली, म्हणजे असं कोणतं ठरवलं नव्हतं, नैवेद्य दिलं पण नव्हतं आज.
अचानक
फक्त काका एवढंच म्हणले होते की आज नैवेद्य दिलो, पण मी कोणाला दिलो हे माहिती नाही मला. पण अं, स्वामी दोन नैवेद्य खातील खाऊ द्या, पण अं, उपाशी नाही ठेवायचं. त्याच्यामुळे तुम्ही पण नैवेद्य आणा, ज्याला दिलं त्याला बी आणू द्या. पण अं, असं अचानक झालं की विसरलं, म्हणजे विसरल्यामुळं अं, कोणालाच नैवेद्य मिळालं नव्हतं. मग ते अचानक आज मला भेटलं, खूप खूप छान वाटतंय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.